बोलसाहेब, तुमच्या तिथं पाणी नाही, टँकर येतो. माझ्या तिथं 20 फुटावरून नदी वाहते आणि वरती ऊस वाळून चालेल. काय केलं पाहिजे हा?
हो, आता ट्रान्सफॉर्मरचं नियोजन होतंय की कधी होणार आहे ते नियोजन?
ठीक आहे, विचारतो.
आज 4 दिवस झाले ट्रान्सफॉर्मर जळून.
हो जरा मी सिस्टीमचाही विषय ऐकून घेऊ. कधी होईल बघा आपण चोरटे साहेब.
हां.
ऐका की साहेब, किती दिवसात किती वेळा ट्रान्सफर फेल झालाय?
5 महिन्यामध्ये 7 ट्रान्सफॉर्मर दिले तर रेकॉर्डाला बघा तुम्ही.
काय केलं? मला काय म्हणायचं, प्रशासकीय निकड म्हणून तुम्ही नाही काय गोष्टींची, पण फ्रिक्वेंटली जर ते जर फेल्युअर जात असेल तर आमचा दोष काय?
तरतूदच आहे पवार साहेब, त्याच्यात तरतूदच आहे, ह्यांना करायचं नाहीये.
आणि तुम्ही रोज मला खेळवणे लावलेत का? हा?
पवार साहेब, पवार साहेब,
नाही ना, यंत्रणा बोला,
दादा दादा
पवार साहेब,
पोलीस पोलीस बोला.
बोला.
अहो मला सांगा साहेब, मला
पवार साहेब.
काय राव, काय त्या शेतकऱ्याची काही तुम्हाला त्याची काय भावड्याची काय किंमत आहे का नाही?
सांगा, रडतोय माणूस, काय भावना आहेत का नाही? हा?
हा
हो, चाललंय की करू आपण.
नाही, मला लोखंडे साहेब काल काय बोलले, जॉब शिल्लक नाही. हा, ऑइल भरतोय. मागच्या 4-5 दिवसात आलो, बोलली MT भरून देतो 100चा जॉब. हा,
बरं
ठीक, बसा बसा करू.
काय मर्यादा असते काय ते, किती सहन करायचं?
हो दादा, बसा थांबा. हो दादा, हो, बसा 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 बस, 5 मिनिट बसा, 5 मिनिट, 5 मिनिट,
बस.
असं नसतं साहेब, आम्हाला कोण वाली नाही का?
5 मिनिट, 5 मिनिट.
हा, आज मी त्या दिवशी मी तुमच्याकडे आलेलो कोण आहे, मी माझ्या मागचा आहे म्हणून मी तुमच्याकडे आलेलो. तुम्ही काय बोललो, त्यांना जाऊन भेटा. मी जाऊन भेटलो, काय उत्तर केलं साहेबांनी, मस्के साहेबांनी? हा,
बसा. मी काय म्हणतोय, आता ट्रान्सफॉर्मर येईल का सर?
साहेब, दरवेळेला अशी उत्तर मिळते, तर आज एक उत्तर असतं की तासावरून दुसरं उत्तर मिळतंय. हा, शेतकऱ्यांचे आसरू सुद्धा तुम्हाला दिसत नाही. आत्महत्या करावं त्यांनी सांगितलं, त्यांनी जनावर आणून सोडतो, पाण्यात पाणी पाजन काय होतं
ते लोखंडे कोण आहे मला सांगा. नाही, तुमचा देव लोखंडे कोण आहे? त्या दिवशी मी माझी गाडी आणली, तो माझ्या 2000 रुपये साहेब भाडं मागतोय म्हणून मी माझी गाडी आणली, तर मला म्हणलं ते लाईनमॅनला बोलतोय की ते गाडी कशाला आणली त्याची, आमच्या पोटावर का पाय देतो, म्हणजे लूट चालली का?
साहेब? शेतकरी डीपी चेंज करताना सुद्धा पैसे घेतात त्याच्याकडनं, त्यांना आणायचं, भरायचं, त्यांना तेल भरायचं. एमएससीबी काय करतं?
मी माझी घरची तेल भरून गाडी आणली तर हे करता का तुम्ही?
त्यासाठी फंड्स नाहीत का?
ठीक, थांबा, बोलू आपण. ॲडजस्टमेंट झालं तर मिळत आहे, करू आपण. कंपनीतनं डायरेक्ट आलं तर तिथं जाऊ.
कुठे साहेब बसके साहेब कुठं?
बाहेर.
काय बाहेर म्हणजे कुठे लोकेशन असेल?
लोकेशन असेल का नाही? आम्ही त्यांच्याकडे येतो म्हटलं होतं,
तास झालं, 2 तास बसलोय, काय किंमतच नाही आम्हाला.
जेवायला गेले त्यांच्यासमोर लोक शेतकरी थांबले त्या.
काय ना त्या आमदार खासदारांनी बोललं की पळत जाते का शेतकरी झवे येतोय? किती विनंती करायची?
अहो, जनतेच्या पैशातनं पगार मिळतो, आमदार खासदार मंत्री नाहीत देत, ते बदलत राहतात, सरकार येतंय जातंय.
हो साहेब, किती ऐका, 2-2.5 वर्ष मी येतोय, कधी एवढं उदराव झालं नाही. समजून घ्यायला राव, आम्हाला सुद्धा 15-15 दिवस पडे घालायला होतोय. बॉसने सांगितलं परवा सर्वे करून घ्या. बॉस म्हणतो मी डीपी द्यायला तयार आहे. काय म्हणले हरनोर साहेब परवा?
द्या म्हटलं सर, लगेच देतो म्हटलं, काय विषय नाही.
पैसे नको काय नको, माझं मी उपलब्ध करतो.
आता दिलेत म्हणून सांगितलं दिवशी 90 डीपी दिलेत म्हणून सांगितले, कुठे गेले मग, कुठं बसले डीपी ते? ह्यांना करायचं नाही, ह्यांना शेतकऱ्यांना लुटायचं आहे, शेतकऱ्यांना पैसे काढायचे, एक्स्ट्रा काढायचे, त्या कॉन्ट्रॅक्टरला मध्ये घालायचा. निधी नाहीत का? रिपेअरिंगसाठी नाहीत निधी, मेंटेनन्ससाठी निधी नाहीत. आणि दरवेळेला आमदारांकडे जावा, खासदारांकडे जावा, लोकप्रतिनिधींकडे जावा. लोकप्रतिनिधींचे काही एजंट म्हणून काम करतात का?
काय होते, समजून घेतलं पाहिजे राव काहीतरी की शेतकरी किती येतो हेलपाटे घालतोय. पाच पाच जर 7 महिन्यात पाच पाच वेळा हेलपाटे जर घालतो, बरं इथं आल्यानंतर सिंगल कॉल अटेंड करून बाबा काय नाही बाबा मिळेल त्याला समाधान, त्या रिझल्ट द्या. आम्ही तुम्हाला काय म्हटलं या
अहो 24 तास बांधलेला आहेत साहेब, हे फोन सुद्धा उचलत नाहीत. अशी परिस्थिती, आपले फोन उचलत नाहीत, शेतकऱ्यांचा तर विचार सोडून घ्या.
मी साहेब त्या सानप साहेबांसाठी का आलो इथं? आतार साहेबांनी फोन लावला, उचललं नाही. शेखर गोरेंच्या PN लावला, उचललं नाही. मी 6 फोन लावलेत माझ्या मोबाईलमध्ये बघा. दुसरे ते रवींद्र गोडके आहेत, त्यांनी 6 फोन लावले सकाळपासून. फक्त आम्हाला काय विचारायचं साहेब, आज डीपी भेटतोय का, त्याच्यासाठी आज मला तिथून इथं पाठवले. हा, एवढं तुम्ही फोन उचलू शकत नाही का? हो नाही तर नाही सांगा. आणि इथं आल्यानंतर तर ते बोलते तिकडे जावा, तिथून बोलते तिकडे ह्या ऑफिसला या. हा,
ते तुम्हाला बाटली आणून देतो, प्या औषध. मी तुझा 7 महिन्यामध्ये 5 वेळा फेल्युअर झालाय
अहो 100%.
काय झालं?
ट्रान्सफॉर्मर.
काय झालं?
त्यांनी माननीय मंत्री महोदयांच्या ऑफिसमध्ये सुद्धा फोन करून सांगितलं, तालुक्यातल्या सगळ्या लीडरकडे जाऊन त्यांनी फोन करून सांगितलं की हो सगळ्यांना सांगितलं, एकही पुढे सोडलेला नाही.
पाच वेळा 1163 आहे का?
63च्या ऐवजी 100चा द्या, म्हणजे फेल्युअर वारंवार फ्रिक्वेंटली होणार नाही.
नाही नाही आपण
63 100.
पण सिस्टीममध्ये कुठे?
आता ही झाली त्यांची समस्या.
सिस्टीममध्ये नाही आहे, पण काय झालं?
सिस्टीमला कितीच आहे?
नाही नाही साहेबांनी बोलले, सांगितले 100चं द्या. ते आपल्याकडं 111 अवेलेबल नाही आहे, नाही आहे, उद्या सकाळी मिळेल.
हो का? आहे ना? आणि मुळाच हे सगळं उघडतंय लोकांना.
आपण त्या शेतकऱ्यांनी किती हे करायचं, तुमच्या माणसाच्या एका
ते बी बघा, हे बघा,
म्हणणं बरोबर आहे, म्हणून
हा
हे डीपीचं एक फ्यूज लाल झालेला आहे, त्यानं काय टाकलं, दोन्ही सर्किट एक 2 तास सर्किट चालू केले.
आम्ही माणूस पण आता बदललाय, म्हणून तर आता ते सोडगी साहेबांकडे आजपासून चार्ज दिलं.
किती वाजता मेसेज पडला?
त्या माणसांची दुसरीकडे बदली केली आणि ह्यांना.
12 वाजता लाईट आली.
अहो तो कोणाच्या स्वभावावरती नाही चालवतो, तुम्ही शेतकऱ्यांसाठी लोकांसाठी बसवलं इथं.
हा बघा किती वाजता काय केलं पाहिजे.
हा
स्वभावचा नाही प्रश्न,
साहेब
हा
स्वभावचा प्रश्न.
तुम्हाला डीपी पुरवठा करणाऱ्या सगळ्या एजन्सी साहेबांच्या बरोबर आम्हाला डिटेल्स पाहिजेत. ब्लॅक लिस्टेड केल्याशिवाय सोडायचं नाही त्या एस्टेट. जर फ्रिक्वेंटली जर
नाही नाही, ॲक्च्युली दोन दोन गोष्टी असतात. तुम्ही बंद करा साहेब रेकॉर्डिंग.
काय प्रॉब्लेम नाही,
नाही की उद्या आहे की उद्या
कसं असतं?
काहीच प्रॉब्लेम नाही.
पोल साहेब जाणार PSI कडे आणि कंप्लेंट दाखल करणार आम्हाला मारहाण केली म्हणून सेपरेट काय
हम्म हम्म.
नाही नाही, असं नाही हो बाबा.
वाईट वाटून घेऊ नका. नाही नाही नाही
अहो आणि 100% काय जगण्यात अर्थ आहे, हा?
काका, एक शेतकरी ते MSEB औषध पितोय, पुढची यंत्रणा सगळी लावा, सिव्हिल सर्जन वगैरे आणि चॅनलवाले सगळे कळवा, जाऊ द्या मोरू तिथं. मस्के साहेब 2 तासाला वाट बघतो, काय नाही.
अहो ऐकून घ्या, उद्या ट्रान्सफॉर्मर उद्या मी.
घ्या 10 मिनिटात, 10 मिनिटात द्या. मी आहे इथं. गोंधळी शेतकरी ना, गोंधळी.
हो.